जयसिंगपूरमध्ये बनावट लायसन्सचा पर्दाफाश. जयसिंगपूर येथील हॉटेल आश्रयमध्ये बनावट ड्रायव्हिंग लायसन्स करणारी टोळी इचलकरंजी प्रादेशिक परिवहन शाखेने रंगेहात पकडली. जमीर मेहबूब सय्यद, वय वर्षे एकोणतीस, राहणार सोलापूर, प्रवीण राजाराम गायकवाड, वय वर्षे चाळीस, राहणार तेरवाड अशी दोघांची नावे आहेत. प्रादेशिक परिवहन विभागाच्या पथकाने दोघांना शिरोळ पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. जयसिंगपूर शहरात अकराशे नव्याण्णवमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स करून मिळेल अशी सोशल मीडियावर पोस्ट फिरत होती. जयसिंगपूर येथील हॉटेल आश्रयमध्ये सोलापूरमधील जमीर मेहबूब सय्यद आणि शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील प्रवीण राजाराम गायकवाड हे दोघेजण ड्रायव्हिंग लायसन्स करून देतो म्हणून कॅम्प चालवत होते. यासाठी अनेकांनी जाहिराती बघून ऑनलाईन पैसे जमा केले आहेत. याबाबत इचलकरंजी प्रादेशिक परिवहन विभागाला माहिती कळल्यानंतर त्यांनी छापा टाकला असता बनावट ड्रायव्हिंग लायसन्स तयार केले जात असल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार प्रादेशिक परिवहन विभागाच्या पथकाने सय्यद आणि गायकवाड याला साहित्यासह ताब्यात घेऊन शिरोळ पोलिसांच्या ताब्यात दिले. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. दरम्यान बनावट ड्रायव्हिंग लायसन्स करणारी या टोळीने किती जणांना गंडा घातला आहे, तसेच आणखीन कोणी सहभाग आहे का, याबाबत तपास पोलीस करत आहेत.